हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Tackle. Tackleचा मराठीत अर्थ हात घालणे, हाताळणे, सोडविणे, मार्ग काढणे, सामना किंवा झुंज देणे, झटपट करणे, ज्याजवळ स्पष्टपणे विषय काढणे किंवा हुकवून चेंडू काढणे होत आहे. Tackleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I don't know how to tackle this problem. दुसरा वाक्य आहे, It is necessary to tackle the huge problem of air pollution. तिसरा वाक्य आहे, It is high time to tackle the issue. चौथा वाक्य आहे, The government is determined to tackle inflation.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.